श्री विठ्ठल मंदिराच्या संवर्धनाचं काम सुरू असताना तळघरामध्ये अनेक पुरातन मूर्ती, वस्तू आणि नाणे आढळून आले आहेत. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या संवर्धनाचं काम सुरू असताना मोठं गूढ उलगडलं. रात्री 2 वाजता हनुमान गेटजवळ 2 दगडी फरशांखाली पोकळ भाग जाणवल्यानंतर कामगारांनी ते दगड हलवून पाहिलं. त्यावेळी त्याच्याखाली अरुंद तळघर असल्याचे निदर्शनास आले होते. यानंतर दुपारी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी पुरातत्व विभागाच्या टीमला पाचारण केलं. सायंकाळी 5:30च्या दरम्यान या तळघरावरील दगड काढून आत कर्मचारी उतरले असता समोरच्या बाजूला जवळपास 8 फूट लांब आणि 6 फूट उंच अशी खोली दिसून आली. यानंतर सुरक्षेचे नियम पाळत येथे कर्मचारी उतरून त्यांनी तेथे तपासणी केली असता या भुयारी खोलीत काही जुन्या मूर्त्या असल्याचे समोर आले. सुरुवातीला काही लहान मूर्ती, काही जुनी नाणी बाहेर काढण्यात आली. यामध्ये एक भग्न पादुका, एक भग्न लहान स्त्रीची मूर्ती आणि एक लहान देवीची मूर्ती बाहेर काढण्यात आली. यानंतर 3.5 फूट उंच अशी व्यंकटेशाची मूर्ती बाहेर काढण्यात आली. ही मूर्ती अनेक वर्ष मातीत राहिल्याने खराब झालेली असून त्याच्या हातावर पद्म, चक्र असल्याचे दिसून आले. दुसरी तेवढ्याच आकाराची विष्णूच्या दुसऱ्या रूपातील मूर्ती बाहेर काढली गेली. या मूर्तीच्या शेजारी 2 अप्सरा असून मूर्तीमध्ये 4 हात असलेल्या विष्णूच्या हातात शंख, पद्म व इतर आयुधे आहेत. पहिली व्यंकटेशाची मूर्ती थोडी भग्न पावलेली असली तरी दुसरी मूर्ती मात्र त्या तुलनेने चांगल्या अवस्थेत होती. यानंतर 2.5 फुटाची महिषासूरमर्दिनी रूपातील मूर्ती बाहेर काढण्यात आली. या सर्व मूर्ती 15 ते 16व्या शतकातील असल्याचा अंदाज पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाणे यांनी सांगितले. या मूर्तीवर असणाऱ्या खुणा या फार पुरातन नसल्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला असून आता पुरातत्व विभागाचे मूर्तितज्ज्ञ या मूर्तींचे डेटिंग करून नेमके साल शोधून काढतील असे सांगितले गेले. अजूनही या तळघरातील माती बाहेर काढायचे काम सुरू असून अजून काही निघते का याची तपासणी केली जात असल्याचे वहाणे यांनी सांगितले.